नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. महाराष्ट्राचं म्हणण्यापेक्षा अखंड हिंदुस्थानचंच आराध्य दैवत आहे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जे काही शौर्य होतं, ज्या काही त्यांच्या शौर्यगाथा होत्या, अं, त्या एका कवींनी त्यांच्या भाषेत त्यांना रूपांतर केलं होतं. त्यांचं शौर्य, त्यांचं दिसणं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, अं, त्यांचा पराक्रम हे सर्व एका कवीनं त्यांच्या शब्दात, कवितेत त्यांनी त्यांना रचलं होतं. किंवा ते आजही पाहायला, ते कविता आजही बघायला, आपल्याला ऐकायला मस्त वाटतात. आणि त्या कवींचं नाव आहे कविभूषण. त्यांच्या आपण बरेच काव्य छंद आपण ऐकलेही असतील, अं, पण त्याचे मराठी अनुवाद हे आपण कदाचित ऐकले नसतील, तर ते ऐका आज आवर्जून. आणि ते ज्यांनी त्यांचं मराठी अनुवाद ते अगदी उत्तमरित्या करतात. आज आपण त्यांच्या भेटीला आलो आहोत आणि आपण त्यांच्या तोंडूनच अ, ते ऐकूनही घेणार आहोत. आणि ते छंद तुम्ही मराठीत नक्कीच बघा. मी त्यांचा परिचय करून देण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका, तो परिचय ही अगदी आत- अगदी त्या कवीच्या रूपातच असेल. तर नमस्कार दादा, चॅनलवरती अगदी स्वागत.
नमस्कार.
तुम्ही प्रथमतः आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
हो, नक्कीच. तर सर्वप्रथम Sagar Hits या चॅनलवरती मला बोलवलं त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. माझं नाव pramod jadhav. मी मूळचा राहणार चिंचणी, अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील. परंतु गेल्या काही वर्षामध्ये कविभूषणांच्या काव्याचा मला अ, अक्षरशः म्हणजे वेड लागावं इथपर्यंत त्या काव्याची प्रतिभा आहे. प्रत्येकाला ह्या गोष्टी शक्य होत नाहीत, पण दैवयोगानी, कर्मधर्म संयोगानी मला या काव्याचा अभ्यास करण्याचा माझ्या अल्पस्वल्प बुद्धीनी मी नक्कीच त्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधून काही काव्य त्याच्यात आत्मसात केले. परंतु या काव्याची प्रतिभा आपण म्हणजे हे काव्य का महत्वाचं आहे हे थोडंसं आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तर विषय असा, ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला त्यावेळेला खरं तर त्यांनी राज्याभिषेक करून घेतला हे कशाच्या जोरावरती करून घेतला, तर संपूर्ण रयतेचं त्यांच्या स्व हिंदवी स्वराज्याला पाठबळ होतं म्हणून ते खरं तर स्वतःला राज्याभिषेक करू शकले आणि ते त्यांचं राज्य हे वाढवू शकले. मग जनतेचं पाठबळ असं एक दोन दिवसामध्ये मिळालं का, तर नाही. जनतेचं पाठबळ मिळण्यासाठी त्यांना अतिशय कष्टपूर्वक या समाजामध्ये विचारांची पेर पेरणी करावी लागली. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पहा. शिवाजी महाराजांनी या काव्याचा उपयोग लोकांच्या मध्ये विचार पेरण्यासाठी केला होता. शिवाजी महाराजांचं फार दूरदृष्टीने त्यांनी संपूर्ण भारत मुक्त करण्याचं हे त्यांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी कविभूषणांच्या काव्याचा त्यांनी वापर करून घेतलेला आहे. नव्हे तर ते काव्य कविभूषण नावाच्या अलौकिक कवींच्याकडून ते काव्यग्रंथ म्हणजे शिवभूषण या काव्यग्रंथामध्ये ते स्वतःच चरित्र बद्ध करून घेतलेलं आहे. समजा आजकालचा एखादा राजकारणी व्यक्ती आहे किंवा एखादा राजकीय पक्ष आहे, तो काय करतो तर आपण कोण आहोत, लोकांना आपण काय प्रेझेंट झालं पाहिजे या दृष्टीनं स्वतःचा मॅनिफेस्टो ते काढतात किंवा एखादं पत्रक काढतात. त्याच्यामध्ये मी म्हणजे मी एक नेता म्हणून लोकांच्या समोर काय प्रकट झालं पाहिजे हे त्याच्यामध्ये विचार मांडले जातात. शिवाजी महाराजांना सुद्धा उत्तर भारतामध्ये संपू जसा दक्षिणेमध्ये लोकांचा प्रतिसाद मिळाला तसंच शिवाजी महाराजांच्या कार्याला उत्तर भारतामध्ये सुद्धा लोकांचा सहभाग मिळावा आणि त्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून या काव्यग्रंथाची शिवाजी महाराजांनी शिवभूषण या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी निर्मिती करून घेतली. नव्हे तर ते काव्य उत्तर भारतामध्ये आजही अगदी गल्लीबोळामध्ये म्हणाल तर ते काव्य एवढं प्रसिद्ध आहे.
आपलं महाराष्ट्रात ते जे कवी कवी भूषणांनी कवी जे बद्ध केले ते उत्तर भारतात प्रसिद्ध आहे पूर्ण.
हो, उत्तर भारतामध्ये प्रसिद्ध आहे.
बरं, त्याबद्दल आता आपण सुरुवात आहे खरं तर आपली, तर त्याबद्दल थोडं सांगा की त्याची भाषा कोणती आहे त्या का काव्याची, याबद्दल थोडं सांगाल तर.
तर कसं आहे बघा, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बऱ्याच भाषा ह्या लिखित स्वरूपामध्ये वापरल्या जायच्या. जसं अरबी भाषा ही पत्रलेखनाची भाषा वगैरे म्हणून वापर वापरली जायची, मोडी लिपी वा, वापरली जायची, इतर काही भाषा फारसी म्हणा, अरबी म्हणा या भाषा वापरल्या जायच्या. परंतु खरं तर ब्रज भाषा ही खरं तर म्हणजे तशी दुर्मिळ भाषा म्हटलं जाईल, परंतु उत्तर भारतामध्ये ती भाषा बोलली जायची, लोकांच्या मध्ये ती प्रचलित होती आणि म्हणून कविभूषणांची ती मातृभाषा म्हणा, त्या मातृभाषेमध्ये उत्तर भारतामध्ये या भाषेचा जास्त प्रसार असल्यामुळं कविभूषणांनी या भाषेची निवड केली आणि त्या भाषेमध्ये शिवाजी महाराजांच्या वरती काव्य निर्मिती केली. का तर त्यांनी असं ठरवलं होतं की उत्तर भारतामध्ये मला शिवाजी महाराजांचा विचार हा जनमानसामध्ये पेरण्यासाठी आपल्याला याच भाषेचा आधार घेतला पाहिजे. आणि काव्य तुम्हाला तर माहिती आहे, काव्य हे नेहमी कमीत कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त चांगला आशय हे निर्माण करणारे हे काव्य आहे. आजही हे काव्य जर आपण ऐकलं, त्यातली शब्दरचना कदाचित तुम्हाला अवघड वाटेल, त्यातील त्याचा त्याची जी लय आहे ही तुम्हाला काहीशी वेगळी वाटेल, परंतु हे काव्यच असं आहे, तुम्हाला शब्दन शब्द जरी त्याच्यामधला समजला नाही तरी सुद्धा तुमच्या तुमच्या अंगावरती या काव्यानं नक्कीच शहारे उभा राहतील, इथपर्यंत या काव्याची प्रतिभा आहे.
नक्कीच तुम्ही जसं म्हटलं तसं प्रत्येक वेळेला आपल्या कलेतून सर्व जी काही प्रेरणा झाली किंवा क्रांती झाली ती तिथून सादरीकरण करण्यात आलं. म्हणजे कवींनी, साहित्यकारांनी, लेखकांनी, यामध्ये शाहिरांनी यामध्ये महत्वाच्या भूमिका बजावलेल्या आहेत. तर त्या काळाचं जे काही कविभूषणांनी जे काही काव्य लिहून ठेवली छत्रपती शिवाजी महाराजांवरती, ते आत्ताच्या तरुण पिढीला प्रेरणादायी असं एखादं काव्य प्रेक्षकांसाठी, आपल्या शिवभक्तांसाठी एखादं प्रेरणादायी असं, कारण ते प्रभावी असतं. आज ही कवितेतून म्हणजे कविता एखाद्या सरकारवरती जरी रोष कराय दाखवायचं म्हणलं तर ते कवितेतून असं दाखवतात की माणसाच्यातून ती चेतना प्रेरणा होते आणि एक लढण्याचे बळ येतं. अशा कवितेंनी कामं केली आतापर्यंत, असा हा आपला भारताचा इतिहास आहे.
हो.
तर तशी आताही एक तरुणाईला जी निराशा आहे तरुणाईत, त्यात परत ती प्रेरणा यावी, एक जगण्याची नवी उमेद म्हणा, निराशाजनक याच्यासाठी.
हम्म.
तर छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणादायी motivation म्हणून आपण बाहेरच्या पाश्चात्य देशांचे काही motivation म्हणून ऐकतात आताची पिढी, पण आपल्या छत्र महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांसारखं इतका motivation असा राजा सुद्धा झालेला आहे.
हो हो हो.
आपण फक्त लढाया पाहिल्या.
हो.
तर याबद्दल एक motivation असं एखादं काव्य आहे का? आणि असेल तर प्रेक्षकांसाठी ते सादर कराल तर खरंच मस्त होईल.
नक्कीच. कसं आहे बघा, आजकालचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करणारे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा मॅनेजमेंट शिकवणारे जे म्हणजे मोटिवेशनल स्पीकर असतात ते बऱ्याच वेळेला बघा सक्सेस मंत्रा सांगत असतात. चार पाच असे काहीतरी मंत्र असतात, त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही यशस्वी झालं पाहिजे. परंतु तुम्हाला आश्चर्य वाटेल, कविभूषणांनी साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये हे काही सक्सेस मंत्र असे दिलेले आहेत.
हम्म.
म्हणजे त्याचं कोरिलेशन म्हणजे तुम्हाला म्हणजे मी थोडक्यात सांगतो. तर विषय असा, तुम्हाला तुमचं जर ध्येय गाठायचं असेल, एखादं तुम्ही उद्दिष्ट गाठायचं असेल, तर त्यासाठी तुम्ही स्वतःच्या मनामध्ये कधीही अहंकार, तुम्ही कधीही म्हणजे अभिमान बाळगला नाही पाहिजे त्या गोष्टीचा. तुम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न जरूर करा, परंतु त्याचा अहंकार कधी बाळगला नाही पाहिजे. कविभूषणांनी त्यांच्या एका दोहा म्हणतो, दोन ओळीची ती म्हणजे काव्य आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी पहिला सक्सेस मंत्र असा सांगितलाय की तुम्ही कधी हा अहंकार बाळगू नका. तर त्याने असं म्हटलेलं आहे की देसनी देसनी ते गुणी आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहियो जाही. याचा अर्थ असा की देशोदेशीचे अनेक गुणी लोक शिवाजी महाराजांच्या पदरी आले हो हो परंतु अशी अनेक गुणी माणसं जरी पदरी आली, शिवाजी महाराजांच्या पदरी आली, तरी सुद्धा मी गुणी म्हणून आलेलो नाही, तर मी शिवाजी महाराजांच्या पदरामध्ये, त्यांच्या पदरी मी एक याचक म्हणून आलेलो आहे.
बरं.
म्हणजे किती बघा त्यांचा कुठला एवढी काव्य प्रतिभा, पण तरी सुद्धा अहंकार याच्यामध्ये नाही. देसनी देसनी ते गुणी आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहियो जाही. अहंकार बाळगू नये हा पहिला सक्सेस मंत्र आहे.
हम्म.
पुढे ते असं सांगतात आहे की कुल सुलंक चितकूटपती साहस सील समुद्र, कवी भूषण पदवी देई हृदय राम सुतरुद्र. याच्यामध्ये दुसरा सक्सेस मंत्र असा आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही तुमच्या कामगिरीवरती कधीही तुम्ही समाधानी असला असता कामा नये.
हम्म.
सतत तुम्ही नाविन्याचा ध्यास घेऊन तुम्ही तुमच्या कामामध्ये म्हणजे प्रगती करण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे.
हम्म.
त्याने असं म्हटलंय कुल सुलंक चितकूटपती, म्हणजे त्याने असं म्हटलंय की सोलंकी घराण्यामधील हृदयराम नावाच्या हृदयराम नावाच्या राजाच्या पदरी मी कवी म्हणून होतो. माझं सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, माझं पोटा पाण्याचं सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, अर्थार्जन व्यवस्थित होतं. परंतु मला या काव्यामधून सुद्धा अजून चांगलं काव्य निर्माण करावं अशी मला इच्छा उत्पन्न झाली. याचा अर्थ काय, तर असा सक्सेस मंत्र आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामधील कामावरती कधी समाधानी नाही राहिलं पाहिजे, प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकलं पाहिजे. म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांच्या वरती काव्य करायचं ठरवलं. पुढं ते असं म्हणतात आहे, आता अं, कसं आहे बघा, एखादं तुम्हाला ध्येय गाठायचं आहे तर त्यावेळेला त्या ध्येयाचा तुम्ही ध्यास घेतला पाहिजे. नुसतं अहंकार बाळगला नाही, तुम्ही समाधानी नाही राहिला, पण प्रयत्न तर केला पाहिजे. मग प्रयत्न कसा केला पाहिजे, तर तुम्ही त्यासाठी ध्यास घेतला पाहिजे. म्हणून ते पुढच्या दोह्यामध्ये सांगतात आहे की शिवचरित्र लखियो भयो कवि भूषण के चित्त, भाती भाती भूषणनी सो भूषित करो कवित्त. लक्षात आलं का?
वा वा.
म्हणजे शिवचरित्रानं मला ते म्हणतात आहे की शिवचरित्रानं या ध्यासानं मी एवढा झपाटून गेलो की शिवचरित्रानं मला अशी काही भुरळ गाठली की मला असं वाटलं की विविध प्रकारच्या या अलंकारांनी, विविध प्रकारच्या व्याकरणातील या वृत्तांनी शिवाजी महाराजांचं चरित्र हे अगदी त्या सोन्या नाण्याच्या अलंकारासारखं हे आपण सजवावं आणि याच्यावरती एक चांगली काव्य काव्य आपण उभारावं असं त्यांच्या मनामध्ये आलं. म्हणून त्यांनी म्हटलं की शिवचरित्रानं मला भुरळ घातली, शिवचरित्र लखियो भयो कवी भूषण के चित्त.
<laughs>
याचा अर्थ तुम्ही असं केलं पाहिजे की तुम्ही त्या गोष्टीचा सतत ध्यास घेतला पाहिजे. शिवचरित्र लखियो भयो कवी भूषण के चित्त, भाती भाती भूषणनी सो भूषित करो कवित्त. आता ठीक आहे, तुम्ही ध्यास घेतला, पुढं काय केलं पाहिजे, तुम्हाला यशस्वी व्हायचंय, पुढं काय केलं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्ञान ग्रहण करण्याचे जे जे काही मार्ग सापडतील ते मार्गांचा तुम्ही धांडोळा तुम्ही म्हणजे घेतला पाहिजे. तर ध्यास घेतला, मग ध्यास घ्यायचा तर ज्ञानार्जन तुम्ही केलं पाहिजे. मग हे शिव शिवाजी महाराजांच्या विषयी जाणून घ्यायचं आहे, मग हे ज्ञान त्यांना उत्तर भारतामध्ये बसून मिळेल का?
नाही.
त्यासाठी रायगडावरती आलं पाहिजे. आणि रायगड हा काय आजच्या सारखा कुणीही यावं आणि टिकली मारून जावं असा नव्हता. शिवाय तो राजधानीचा किल्ला, किती अनंत अडचणीमधून त्यांना यावं लागलं लागला असेल.
तेही उत्तर भारतातून यायचं आहे.
उत्तर भारतामधून यायचंय, त्यावेळेला काही कुठलीही साधनं नसताना ते चालत आले असतील, कसा प्रवास करत असतील, अनंत अडचणींचा सामना करून ते रायगडाच्या पायथ्यापर्यंत आले.
हम्म हम्म
तिथून सुद्धा परत रायगडावरती प्रवेश मिळणं हे मुश्किल. मग कधीतरी किल्लेदारांची भेट झाली असेल, मग त्यांना त्यांनी कन्व्हिन्स केलं असेल म्हणू आपण, आणि मग परत ते तिथून पुढे शिवाजी महाराजांच्या राजदरबारामध्ये प्रवेश मिळणे अजून मुश्किल.
हम्म हम्म त्या
मग तिथून पुढे अजून शिवाजी महाराजांचं चरित्र जाणून घ्यायचंय, मग शिवाजी महाराजांच्या पदरी असणारे अनेक गुणीजन जे आहेत त्यांच्याकडून शिवाजी महाराजांच्या विषयी माहिती घेणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच.
ही किती कठीण गोष्ट आहे, परंतु असं जरी असलं तर
हो हो. आणि त्या काळी गनिम सुद्धा होता.
अगदी
मग हा माणूस गनिमातला आहे का यासाठी पडताळणी, राजाशी डायरेक्ट भेट मागतोय, अगदी म्हणजे कठीण काम होत होते, पण त्यांनी तो ध्येय ध्यास त्यांचा सोडला नाही, ध्यास घेतला त्यांनी.
हा अगदी कठीण. ध्यास घेतला, ध्यास घेतला अगदी. आणि म्हणूनच ते शिवाजी महाराजांच्या पदरी असणाऱ्या अनेक गुणीजन, म्हणजे जसं की शिवभारत लिहिलेले जे कवी आहेत परमानंद गोविंद नेवासकर, तर त्यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली आणि त्यांना स्वतःच्या काव्याने शिवाजी महाराजांच्या विषयीची जी काव्य आहेत ते, ते ऐकवून त्यांनी म्हणजे ते खूप खुश झाले त्याच्यावरती आणि म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांच्या समोर त्यांची शिफारस केली आणि मग शिवाजी महाराजांच्या पदरी ते आले.
हम्म.
सगळ्यांच्याकडून ते जाणून घेतलं आणि मग त्याच्यावरती त्यांनी म्हणजे त्याबद्दल त्यांनी असं लिहिलेलं आहे की सुकवी नसो सुनी सुनी समुजी कभी नको पंत, भूषण भूषणमय करत शिवभूषण ग्रंथ.
वा.
काय म्हणजे शिवाजी महाराजांच्या पदरी असणाऱ्या अनेक गुणीजनांच्याकडून मी शिवाजी महाराजांच्या विषयी जास्तीत जास्त जाणून घ्यायचा प्रयत्न केला.
<laughs> प्रयत्न
म्हणजेच काय तर ज्ञानार्जन करून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मग मी शिवाजी महाराजांच्या वरती काहीतरी चांगलं लिहू शकलो.
करून घेण्याचा प्रयत्न का
सुकवी नसो सुनी सुनी समुजी कभी नको पंत, भूषण भूषणमय करत शिवभूषण शुभ ग्रंथ. म्हणजे असे हे सगळे सक्सेस मंत्र आहेत.
म्हणजे किती मोठा हा संदेश त्या यामध्ये त्यांनी त्या जे काही काव्यात बद्ध केलं, त्यांचा स्ट्रगल सांगितला, त्यांनी त्यांची कहाणी सांगितली आणि यातूनच आपल्याला समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही पराक्रम होता त्याचा नावलौकिकपणा कुठंपर्यंत होता, त्यांना भुरळ पडावी त्यांच्या पराक्रमाची आणि ते तिथून त्यांना त्यांच्या पराक्रम आकर्षित करतो त्यांना आणि त्यांना त्या व्यक्तीवरती कविता करू वाटते.
हो,
म्हणजे त्यात त्यात त्यांनी त्यांचं ध्येय साधतायत आणि त्यांना वाटते की माझ्या शब्दाला ही किंमत त्या पराक्रमाची आहे.
अगदी अगदी.
तिथून त्यांना तिथं भुरळ पडते आणि ते तिथून इतक्या लांब येत आहेत आणि त्यांचा स्ट्रगल तुम्ही प्रयत्न सांगितला.
हो.
म्हणजे हे खरं तर आजच्या काळातल्या तरुण पिढीनं ते खरंच एक प्रेरणादायी ठरेल.
हम्म.
तुमच्या तोंडून ते आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवतोय ह्या याबद्दल आम्हाला खरंच अभिमानही वाटला आणि तुमच्या त्या ज्ञानाचंही आमच्या सर्व प्रेक्षक श्रोत्यांसाठी एक पर्वणी ठरल्यासारखं हे ठरलं.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
<laughs>
Sagar Hits या चॅनलचा चॅनलच्या माध्यमातून असं शिवाजी महाराजांच्या अशा दुर्मिळ काव्यांचं खरं तर तुम्ही प्रकाशन करत आहात. कारण कसं आहे, आजकाल लोक या काव्यांकडे वळायला तयार नाही आहेत. इतिहासकारांनी सुद्धा या काव्याला एक काव्य आणि म्हणजे इतिहासाच्या दृष्टीनं एक अउपयुक्त साधन म्हणून या काव्याला खरं तर बाजूला सारलं, परंतु तसं न करता या काव्यामधील शिवाजी महाराजांचं चरित्र काय आहे, शिवाजी महाराजांची प्रतिभा काय आहे, हे आपण नक्कीच जाणून घेतली पाहिजे.
बर,
या काव्याचा जमेल तेवढा अभ्यास केला पाहिजे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा प्रयत्न खरोखर प्रामाणिक प्रयत्न होतो आहे, हे मला सुद्धा खूप म्हणजे समाधानाची बाब आहे. मला तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.